बँका अशा महत्त्वाच्या संस्था आहेत ज्या आर्थिक मध्यस्थी, देयके, क्रेडिट निर्मिती, जोखीम व्यवस्थापन, भांडवली वाटप आणि चलनविषयक धोरणाचे प्रसारण सुलभ करून आधुनिक अर्थव्यवस्थेच्या कार्याला आधार देतात. पण या भाजपा सरकारमध्ये बँका नक्की कोणासाठी कार्यरत आहेत? कॉर्पोरेटसाठी की सामान्य माणसांसाठी, हा प्रश्न पडलाय. बँकांनी 2014 ते 23 या काळात 14.56 लाख कोटी रुपयांची थकत कर्ज राईट ऑफ केली आहेत. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, उत्तर प्रदेश सरकारच्या एकूण खर्चाच्या रकमेपेक्षा ही रक्कम तब्बल 2.5 पट जास्त आहे. यात बहुतेक खाती मोठ्या उद्योगातील असून ज्यात त्यांची वसुली सरासरी 14.7 एवढी होती. 2014 साली 25 लाख रुपयांवर कर्ज थकवणाऱ्यांची संख्या 9,249 इतकी आहे, तर त्यांच्याकडून येणारी रक्कम आहे 1,96,930 कोटी रुपये. 2014 साली बँकांतून 34,993 कोटी रुपये रकमेचे फ्रॉड झाले होते, तर 2023 साली ही रक्कम जाऊन पोहोचली आहे 5,89,000 कोटी रुपयांवर, म्हणजेच 17 पटींपेक्षा जास्तीने वाढली आहे. मार्च 2023 मध्ये करोडपती थकबाकीदारांची संख्या जाऊन पोहोचली आहे 26,086 वर, ज्यांच्याकडून येणारी रक्कम आहे 6,01,834 कोटी रुपये. वर्ष 2021-22 मध्ये बँकांनी थकत कर्जदारांकडून येणारी रक्कम 1,72,800 कोटी रुपये राईट ऑफ केले आहेत. मनरेगा, आरोग्य, शिक्षण यासाठी केलेली तरतूद रक्कम यापेक्षा कमी होती. वरील सर्व वस्तुस्थिती थक्क करायला लावणारी आहे. हा सगळा पैसा म्हणजे सामान्य माणसांनी घाम गाळून जमा केलेली बचत आहे. ही सामान्य माणसाची थट्टाच आहे. जनतेचा पैसा जनतेच्या भल्यासाठी नाही तर कॉर्पोरेटच्या लुटीसाठी वापरला जातोय. याला जबाबदार सरकारचे धोरण आहे आणि म्हणूनच सरकारद्वारे बँकेत चाललेल्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी सामान्य माणसाने सरकारला जाब विचारायला हवा आणि सामान्य माणसाच्या कष्टाला योग्य तो न्याय मिळायलाच हवा. आणि यासाठी येणारी 2024ची लोकसभा निवडणूक हीच ती योग्य वेळ आहे.